पुढे नाही. कुठे चिखल खोटाकडे?
चिखल होता तेव्हा.
नमस्कार मंडळी, दंडवत प्रणाम. कसे आहात तुम्ही? मजेत आहात ना? तर मी आशा आणि माझ्या ब्लॉगमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. तर सगळ्यांना शुभ सकाळ. आणि आता सकाळचे 9 वाजलेले आहे आणि मी आता गावाला आली, कारण भरपूर दिवसापासून आली नव्हती. जेव्हा आवनी होती ते भाताची तेव्हा आलेली, त्याच्यावर आत्ताच आली. तर म्हटले बघा तुम्हाला दाखवते आमचे भाताचं किती छान झालेले, मस्त हिरवेगार, भरपूर मोठे झालेले आहेत आता. भरपूर मोठे झालेले आहेत आता. त्याला पाणी नाही, पावसामुळेच छान होतात भात. तर आता पाणी सोडायचे आज. आता पाणी पूर्ण सुकलेले आहेत, आज मोटर चालू करायची आहे. तर म्हटले चला मळ्यात पण चक्कर मारून येऊ. आणि तुम्हाला अजून एक गोष्ट दाखवायची आहे का आमच्या गाईला आज वासरू झालेलं आहे. तुम्हाला दाखवते, आमच्या घरी लक्ष्मी आलेली आहे. खूप असं क्यूट वासरू आहे, तर तुम्हाला ते पण दाखवते. एकदम छान असं वासरू झालेलं आहे आमच्या गाईला. आणि मी तुम्हाला आज खरवसाच्या वड्या पण दाखवणार आहे, कारण गाईचं कवळं चिकापासून मी खरवसाच्या वड्या कशा बनवते ते पण तुम्हाला दाखवणार आहे. तर चला तुम्हाला वासरू दाखवते गाईचं. तर ह्या आमच्या 3 गाई आहेत, ह्या 2 आहेत आणि एक तिकडे बसलेली आहे. तर ही 2 नंबरची ना, तिला वासरू झालेलं आहे. तर तुम्हाला दाखवते त्या गाईचं वासरू. आणि ती गाई पण किती छान आहे बघा. तर वासरू पण तिच्यासारखंच झालेलं आहे. तुम्हाला दाखवते, वासरू तिकडे बांधलेलं आहे, तिकडे दाखवते चला. बघा, छान असं वासरू झालेलं आहे. लक्ष्मी आहे आमची लक्ष्मी, किती क्यूट आहे बघा ना, एकदम छोटंसं आहे, सॉफ्ट सॉफ्ट एकदम. आमच्या घरात छोटी लक्ष्मी. कसं वाटलं तुम्हाला आमचं वासरू? तुम्हाला आमचं वासरू कसं वाटलं सांगा आम्हाला कमेंटमध्ये. छोटीशी लक्ष्मी आमची.
मला होतं काही जाणार पडला.
थांब. आता थंडी वाजली असेल ना?
काय आहे त्याला? काय नाही.
थंडी वाजली आता, थंडी.
त्याचे फोटो काढून काय करायचं आपल्याला?
नाही.
हा भाऊ मला पाहिजे.
आपल्याला काय करायचं? आपला फोटो काढायचा.
नाही नाही, आपण काय नाही ते.
मग कोणाचं काढायचं? नाही कोण लागते.
भाऊ तुम्हाला घेत.
घे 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 घे, फोटो काढ. हे जोल फोटो नाही तिकडे पाय ना.
भीती लावायला.
मग झालं ना.
भाऊ.
मग आता मग नको नको ना काय का मग?
आओ.
गुडी ते गुडी.
आय भाऊ.
गुड्डी गुड्डी गेली आता, तिला पोर सोगा झाली गुड्डीला.
गुडी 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 गुडी.
गुड्डीला.
गुड्डीचं लग्न झालं आता.
मला भेटायचं, मला भेटायचं.
काय भेटायचं आता?
मी काय म्हणते?
तिला मुलगा झाला, ती तिच्या घरी गेली.
नाशिकला का?
मग
हा
नाशिकला.
हा.
नाशिकला जायचंय तुम्हाला?
नाशिकला.
जायचं का?
सापडणार नाही.
मला ओके काय?
हा.
ओके.
नाही.
वका वका.
नाही ओके, नाही नाही ओके.
नाही हो का?
अय बाई, ती चप्पल सारखं ती हा.
ओके.
कुणी काढली चप्पल लपून ठेवली तुम्ही.
हे चालेल तेजल.
तर मंडळी, हे आमचं सीताफळाचं झाड आहे, चार आहेत. तर भरपूर सीताफळ आले, तर म्हटले चला तुम्हाला पण दाखवते आमचे सीताफळ आले बघा किती छान आलेले. तर आता मी तोडते आणि तुम्हाला दाखवते किती सीताफळ आहे बघा. तर बघा सीताफळाला किती सीताफळ आलेले. आता मी तोडते आणि तुम्हाला दाखवते. बघा भरपूर असे सीताफळ आलेले. पुढची का? बघा छान सीताफळ खायला या. तरी ह्या झाडाचे 5-6 सीताफळ तोडली. आता दुसऱ्या झाडाकडे जाऊ. त्याला त्या सीताफळाच्या झाडाला पण भरपूर सीताफळ आलेले. चला दुसऱ्या सीताफळाच्या झाडाला. पाऊल आणायला.
बघा किती मोठे मोठे सीताफळ आहेत बघा, अजून भरपूर आहे. घरची ऑर्गॅनिक आहे, कसलं खत नाही काही नाही, पण दरवर्षी इतके सीताफळ येतात. 4 झाडं आहेत तर भरपूर असे, म्हणजे आम्हाला कधी विकत पण आणत नाही आम्ही. बघा किती नॅचरल एकदम आहे ना, ऑर्गॅनिक सीताफळ. तर चला आता मळ्यात अजून कढीपत्ता आणायला जायचंय, चला तुम्ही पण. बघा इतके लिंब कढीपत्ता घेतलाय. लिंबही नाही नंतर पिवळे होतात, थोडेसे पिवळे झालेले घरी ठेवले का घरामध्ये तर पिवळे होऊन जातात. भरपूर रस असतो या लिंबांमध्ये. अजून आहे पण भरपूर उंच आहे ते, काढता नाही येत, म्हणजे जेवढे काढता आले तेवढे काढले. चला आता मळ्यात आल्याची बरोबर आहे. तुला घेऊन जायचं नाही, तू कुठं जाते नाही त्याच्यात तुला मोडून नाही जात जाणार. बघा किती छान आहे, सगळीकडे हिरवळ आहे, किती मस्त छान वाटते, हिरवगार शेत आहे.
मस्त हिरवळ बघून मन कसं प्रसन्न होतंय. सगळीकडे हिरवळ आहे बघा, मस्त मका आहे, भात आहे, सोयाबीन आहे. छान वाटतं, एकदम फ्रेश वाटतं.
याच्यात दात लय हे राहतं छान.
किती भारी.
दात पण त्यांचे किती हे एका त्याच्यात हे होतं तिथं.
काय कसं खायला मिठू पाहिलं ना कसं खाते. मस्त गवत आहे.
तर आत्यानी खूप छान गोधडी बनवली बघा. आता गोधडी कोणी वापरत नाही, पण आता आपल्या माणसांनी मस्त गोधडी बनवली तर वापरायला काय हरकत आहे. आता गोधडीची फॅशन नाही, पण आपली गोधडीच छान वाटते.
गोदडी म्हणून
छान बनवली आत्यानी गोधडी. आमच्या घरात अजून गोधड्या आहेत, ब्लँकेट पण वापरतो आणि गोधड्या पण वापरतो. तर आत्या छान गोधडी बनवतात, तर त्यांनी मला एक बनवून दिली.